नमस्कार रसिक हो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या मराठमोळ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे rutugandh manatla. सर्वप्रथम तुम्ही चॅनलवर केलेल्या भरभरून प्रेमाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. मित्रांनो, मराठी साहित्य क्षेत्रात गझल या काव्यप्रकाराला नवसंजीवनी देणारे, आपल्या बोलक्या शब्दांनी मराठी माणसाच्या मनावर गेली कित्येक वर्ष अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कवी म्हणजे गझलकार सुरेश भट. आज सादर करत आहे सुरेश भट यांची अतिशय प्रेरणादायी कविता vizalo aaj jari mi. मित्रांनो, इतिहास साक्ष आहे, संघर्ष ज्यांच्या वाट्याला येतो आणि या संघर्षातून जे ताऊन सुलाखून बाहेर पडतात त्या व्यक्ती नक्कीच इतिहास घडवू शकतात. मग त्यांच्या वाटेत कितीही अडथळे आले तरी ते प्रयत्न थांबवत नाहीत आणि म्हणूनच अशा व्यक्ती नेहमी यशस्वी होतात. अशाच प्रेरणादायी विचारांनी भारावलेली सुरेश भट यांची ही कविता. चला तर मग सुरू करूयात आजची कविता सुरेश भट यांची vizalo aaj jari mi. vizalo aaj jari mi हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. vizalo aaj jari mi हा माझा अंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. vizalo aaj jari mi हा माझा अंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. vizalo aaj jari mi हा माझा अंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. vizalo aaj jari mi हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. ही कविता खरोखरच खूप प्रेरणादायी आहे. आयुष्यामध्ये हरलेल्या प्रत्येक मनाला नव्याने उभारी देणारे हे कवितेचे शब्द आणि हे सादरीकरण तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच काही प्रेरणादायी कविता किंवा गझल तुम्हाला ऐकायच्या असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सजेस्ट करू शकता. धन्यवाद.